गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उजनी धरणातून नुकतेच सोलापूर शहरासाठी भीमा नदीत पाणी सोडण्यात आले होते. उजनीतून सोडण्यात आलेल्या पाण्यातून भीमा नदीवरील सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून घ्यावेत अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली होती. आता भीमा नदीत सोडलेले पाणी दिनांक 25 रोजी हिळी बंधाऱ्यापर्यंत पोहोचले असतानाच आज जिल्हाधिकारी सोलापूर यांनी महावितरणला आदेश काढत भीमा नदीवरील गुरसाळे, पंढरपूर, उचेठाण, औज व चिंचपूर हे बंधारे पिण्याच्या पाण्यासाठी पाणी पुरवठा करणारे बंधारे असल्याचं नमूद करीत या बंधाऱ्यावरील वीज पुरवठा केवळ 2 तास चालू ठेवावा असे पत्र दिले असून या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन आटकळे आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सोलापूरचे जिल्हाधिकारी आज पंढरपूर तालुक्यातील कवठाळे गुरसाळे बंधारा, त्याचबरोबर पंढरपूर बंधारा, त्याचबरोबर उचेठाण बंधारा या बंधाऱ्यावरती फक्त शेतकऱ्यांना 2 तास लाईट देण्याचा तुम्ही जो आज आदेश काढलेला आहे त्या आदेशाचा आणि तुमचा मी या भागातील शेतकऱ्याच्या वतीनं पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. जिल्हाधिकारी साहेब, 2 तासामध्ये शेती करता येत असेल तर तुम्ही सुद्धा या भागामध्ये येऊन 2 तास शेती करा. आज जो तुम्ही शासन निर्णय काढलेला आहे या शासन निर्णयाचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. 2 दिवसाच्या आतमध्ये या शासन निर्णयामध्ये बदल करून शेतकऱ्यांना, या भागातील शेतकऱ्यांना सुमारे 8 तास विद्युत पुरवठा देऊन शेतकऱ्यांना सहकार्य करा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांसोबत घेऊन तुमच्या ऑफिसमध्ये येऊन जाब विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.